हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, राधे राधे, श्री स्वामी समर्थ. चला, मी आज ठाणे येथे शॉपिंग करण्यासाठी जात आहे. तुम्हाला मी आज ठाण्याचं मार्केट दाखवते. हे पहा पर्स, खूप छान छान ह्या मार्केटमध्ये पर्स आहेत आणि काही ऑफर पण चालू होत्या पर्सवर आणि मी पण एक घेतलेली आहे. तुम्हाला समोर दाखवलेली आहे मी पर्स. काही ड्रेस घेतलेले आहेत समोर दाखवलेत, तर तुम्ही नक्की समोर व्हिडिओ पहा, अर्धा पाहून सोडू नका. प्लीज सबस्क्राईब करा, छोट्या चॅनलला पण तुम्ही हेल्प करा. समोर व्हिडिओ पाहायला विसरू नका. बाय. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, राधे राधे, श्री स्वामी समर्थ. चला, माझा हा पहिला व्हिडिओ आहे जे की माझा मी आज स्वतःला दाखवत आहे. कधी आतापर्यंत मी फेस रिव्ह्यू केला नव्हता माझा. चला, मी आता पहिल्यांदाच करते, तर मला कॅमेऱ्याचा एवढा म्हणजे सवय नाही समजा की मी कधी समोर आले नाही, त्याच्यामुळं मला बोलताही एवढं परफेक्ट येणार नाही, त्याच्यामुळं काही चुकलं तर प्लीज क्षमा करा. आणि तुम्ही कमेंटमध्ये पण सांगू शकता की ताई तुम्ही इथे चुकता तिथे चुकला, तर तुम्ही त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःमध्ये पण सुधारणा करू शकते. चला, माझी दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आज माझा वाढदिवस आहे. असा विचार केला की मी वाढदिवसाच्या दिवशीच पहिला स्वतःला दाखवून व्हिडिओ तयार करेन, तर आज व्हिडिओ आहे. तुम्ही मला विश पण करू शकता कमेंटच्या खाली. आणि दुसरी गोष्ट सांगायची तरी मी शॉपिंग केलेली आहे काल बड्डेची, माझा बड्डे आहे ना आज, त्याच्यामुळे काल शॉपिंग केलेली तुम्हाला मी आज दाखवते. हे बघा, हा ड्रेस घेतलेला आहे मी. हा ड्रेस खूप छान बसलेला आहे, पहा. हा पहा. आणि ताई सगळ्यांना मला अवश्य एक गोष्ट सांगायची आहे की मी हा ड्रेस आता सध्या ह्या ड्रेसची साईज मीडियम आहे, तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की मला XXXL dress लागत होता, तर मी 17 kg weight loss केलेला आहे 4 महिन्यामध्ये. तर म्हणजे मी करत राहिले करत राहिले, पण मला हे 4 महिन्यापासून मी कोणते कपडे घेतले नाहीत. मी त्या काल कपडे आणायला गेले तर माझा हे लक्षात, मला समोरचा मीडियम ड्रेस दाखवताना मला विचार आला, मला हा ड्रेस येईल का? मी घालून पाहिला तेव्हा मला म्हणजे इतका आनंद झाला की जितके ड्रेस घेताना पण होणार नाही कोणची वस्तू, इतका आनंद की मला मीडियम साईज येईल. खूप आनंद झाला, कारण मी कष्ट म्हणजे एफर्टच एवढे टाकले होते त्या वेट लॉस जर्नीसाठी. तर तुम्हाला जर माझी वेट लॉस जर्नी ऐकायची आहे, पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ताई तुम्ही हे 17 किलो कसं कमी केलं. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगेल. खाऊन वजन कमी केलेलं आहे मी, न खाता बिलकुल केलेलं नाही. तर तुम्हाला ऐकायचं असेल तर अवश्य मला कमेंटमध्ये सांगा की ताई तुम्ही कसं वेट कमी केलं. आता दुसरा ड्रेस तुम्हाला दाखवते. मला एक ड्रेस मीडियम साईज आल्यामुळे मला कंट्रोल झालं, त्याच्यासाठी मी 4 ड्रेस घेतले. मला म्हणजे इतका आनंद झाला की अरे बापरे, माझं वजन किती कमी झालं म्हणून. हा पहा, हा एक घेतलेला आहे. आणि या गुलाबी कलर मला आवडतो, खूप आवडतो गुलाबी कलर. तर हा गुलाबी कलरचा आणि मला सगळ्यात आवडलेला ड्रेस म्हणजे हा आहे. एकदम सुंदर अंगावर ब्लॅक कलरचा दिसत आहे, एकदम सुंदर. आणि याची रेट पण बऱ्यापैकी आहे, खूप सुंदर आहे हा पहा. आणि हा पर्स एक घेऊन दिलेली आहे, खूप सुंदर पर्स. हा पहा, एकदम याची क्वालिटी पण पहा, तुम्हाला जवळून दाखवते. आणि तुम्ही हा असं पण घेऊ शकतो त्याला, हे पहा असं पण घेता येते तुम्हाला, हे सुंदर दिसणार. आणि तुम्ही याला असं पण करू शकता, हे पहा. आणि हे असं पण घेऊ शकता तुम्ही. आणि याची पण क्वालिटी वगैरे खूप सुंदर आहे, एकदम भारी दिसते दिसायला. आणि हा पहा, मुंबईमध्ये कानातले तुम्ही एवढे सुंदर घेऊ शकता ना, आणि एवढं रेट रिजनेबल असतात इथे खूप. हा बघा आता किती सुंदर आहे, हा फक्त 30 रुपयाचा कानातले आहे. आणि हा बघा, हा पण एकदम क्वालिटीचा आहे. हा माझा ब्रासलेट घेतलेला आहे, हा पण सुंदर आहे, एकदम भारी. दाखवली आजची माझी शॉपिंग, बर्थडेची शॉपिंग दाखवली तुम्हाला. तर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. दुसरी गोष्ट, मला बोलता आलं की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये, मी कुठं चुकले ते पण सांगा. आणि तुम्हाला जर माझी वेट लॉस केलेला आहे मी 17 kg, त्याची जर्नी जर पाहायची असेल तर तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप माझ्या वेट लॉसची पूर्ण माझे व्हिडिओ पाठवेल. मी वजन कसं कमी केलं, काय खाऊन केलं, आणि खूप खाऊन केलं, असं नाही की मी खाल्लंच नाही, खूप खाऊन मी माझं वजन कमी केलं. एक टाइम वर्कआउट केला, तुम्हाला दाखवते, वर्कआउट पण दाखवते कसा करायचा आहे तो. तर तुम्हाला जर खरंच कोणाचं वेट जास्त असेल, त्याला होत नसेल ना, तर तुम्ही अवश्य मला एक कमेंट करून सांगा. 100% मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक म्हणजे कसं कसं 4-4 किलोपर्यंत मी किती स्ट्रगल केलं त्याच्यासाठी, आणि स्ट्रगल पण केलं, असं नाही की सोप्याच पद्धतीनं झालेलं आहे, खूप स्ट्रगल केलेलं आहे त्याच्यासाठी मी. पण झालं माझं वजन कमी. मला फक्त आणि फक्त 6 kg idle वेटसाठी येण्यासाठी राहिलेलं आहे. ते 6 kg मला त्या 2 महिन्यात कंप्लीट करायचं. तर ते मी करत करत तुम्हाला माझ्या जर्नी पुढची पण दाखवेल. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा आणि सांगा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे. तर thank you, तुम्ही आत्तापर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.